वसंत पंचमी निमित्त पंढरपुरात विठ्ठल रुक्मिणी विवाह सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. वसंत पंचमीच्या शुभमुहूर्तावर आज पंढरपूर नगरीत विठ्ठल आणि रुक्मिणी मातेचा विवाह सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या पंढरपुरात वाजत गाजत सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागलं. या भक्तिमय गजराने अवघी पंढरी नगरी दुमदुमून गेली. या विवाह सोहळ्यासाठी पंढरपुरात हजारो भाविकांनी गर्दी केली होती. मंदिर परिसर भक्तांच्या उत्साहाने आणि आनंदाने भारून गेला होता. कथा आणि विवाह सोहळा. अनुराधा दिदी शेटे यांनी रुक्मिणी स्वयंवर कथेचे वर्णन केले. त्यानंतर दुपारी बाराच्या सुमारास भाविकांना अक्षता वाटप करण्यात आले. विठ्ठल आणि रुक्मिणी मातेची उत्सव मूर्ती समोरासमोर आणून आंतरपाठ धरून शुभमंगल सावधानच्या जयघोषात विवाह सोहळा पार पडला. भक्तांचा आनंद. या विवाह सोहळ्यात भाविक भक्तिगीतांवर मनसोक्त नाचले, फुगड्या खेळले आणि त्यांनी एक अलौकिक आनंद अनुभवला. हा विवाह सोहळा भाविकांसाठी एक अविस्मरणीय अनुभव ठरला. वसंत पंचमी निमित्त मंदिराला विविधरंगी फुलांनी आकर्षक सजावट करण्यात आली होती. यामुळे मंदिराची शोभा अधिकच वाढली होती. एक महिन्यासाठी विशेष पोशाख. वसंत पंचमीपासून पुढील एक महिन्यासाठी विठ्ठल देवाला पांढरा शुभ्र पोशाख परिधान करण्यात येणार आहे. मंदिर समितीचे अध्यक्ष गहिनीनाथ औसेकर महाराज यांनी या विवाह सोहळ्याबद्दल आनंद व्यक्त केला आणि भाविकांच्या उत्साहाचे कौतुक केले.
आजचा दिवस संपूर्ण महाराष्ट्रात आज आनंदोत्सव, श्री विठ्ठल रुक्मिणी विवाह सोहळा व श्रीमंत जगद्गुरु तुकोबारायांचा जन्मदिवस, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र आज आनंदात आहे. विशेषतः पंढरीत तर आनंदी आनंद आहे. आज किमान एक लाखाच्या वर भाविक आज एल सी डीच्या माध्यमातून संपूर्ण विवाह सोहळा पाहिले असतील आणि पंढरी क्षेत्रामध्ये आज महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र, तेलंगणा, गुजरात येथून लाखो भाविक हा विवाह सोहळा बघण्यास आलेले आहेत. त्या सर्वांना आज मंदिरे समितीच्या वतीने आज पंचपक्वान्नाचे जेवण ठेवले गेलेले आहे व पंढरपुरातील सर्वांनाच या आनंद उत्सवामध्ये सहभागी होता यावं म्हणून आज सायंकाळी भव्य अशी मिरवणूक रथामध्ये आज काढाय काढणार आहोत. त्याला पंचवीस प्रकाराचे खेळ त्यांच्या समोर आज करणार आहेत व ते सुद्धा एक आकर्षण आज राहणार आहे. त्यासाठी पंढरपुरातील तमाम जनतेनं व बाहेरून आलेल्या सगळ्या जनतेने आज महाप्रसादाचा व भव्य अशा मिरवणुकीचा लाभ घ्यावा अशी सगळ्यांना मंदिर समितीच्या वतीनं विनंती करतो.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.